आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आजच्या सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. सोयाबीन बाजारभावामध्ये बीड असेल, लातूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, हिंगोली असेल, दर्यापूर असेल, या सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा, लातूरमध्ये आज सर्वात जास्त आवक आलेली आहे आणि बाजारभावसुद्धा सर्वात जास्त आज लातूरमध्ये आहे. बघूया कोणत्या बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव होता. दिनांक आजचा दिनांक जो आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस, या ठिकाणी किती बाजारपेठ होता व कसा बाजारभाव आहे हे आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सुरुवातीला जर चॅनलला नवीन असेल चॅनल लाईक करा. सोयाबीन बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठी वाढ होणार आहे. सोयाबीन बाजारभाव पाच हजार सहा हजारपर्यंत सुद्धा जाणार आहे. याचं कारण जर बघितलं तर महत्त्वाच्या मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणात घटत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापेक्षा आता आवक भरपूर घटलेली आहे, म्हणजेच बाजारभाव वाढीचे संकेत बाजारात लवकरच मिळत आहे. बघूया आजच्या मितीला बाजारात काय बाजारभाव आहे. पहिला बाजारभाव आहे लातूर, सोळा हजार क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे सदतीसशे ते बेचाळीसशे रुपये. लातूरमध्ये आज महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवक आलेली आहे. त्यानंतर लातूरचा विचार जर केला महाराष्ट्रात सर्वात जास्त आवक आलेली आहे आणि बाजारभावसुद्धा स्थिर आहे. वाशिम चोवीसशे क्विंटल आवक आली आहे. चौतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला वाशिम या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील बाजारपेठ जे आहे अमरावती, सदतीसशे त्र्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. सदतीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये अमरावतीचा समावेश होतो. त्यानंतर महाराष्ट्रात अजून महत्त्वाची बाजारपेठ जी आहे अकोला. अकोलामध्ये अठराशे क्विंटल आवक आली आहे. चौतीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. अकोल्याचा विचार जर केला सर्वात जास्त बाजारभाव चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर सोयाबीन मार्केट सहाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. चौतीसशे ते चार हजार शंभर रुपये बाजारभाव. मलकापूरचा विचार जर केला सरासरी सर्वात जास्त बाजारभाव जो आलेला आहे चार हजार शंभर रुपये. यानंतर महाराष्ट्रातील पुढील बाजारपेठ आहे दर्यापूर, सहाशे क्विंटल आवक आली आहे. चौतीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. यानंतर पुढील महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे ते आपण बघूया. पाचोरा एकोणचाळीसशे, तुळजापूर एकोणचाळीसशे पन्नास, मालेगाव चार हजार, राहता एकोणचाळीस चाळीस, धुळे एकोणचाळीसशे पन्नास, बाभुळगाव चार हजार, सोलापूर चार हजार शंभर, अमरावती एकोणचाळीसशे, जळगाव तीन हजार सातशे पन्नास, नागपूर चार हजार, अमळनेर अडतीसशे, पैठण छत्तीसशे, वाशिम चार हजार, वाशिम अनसिंग चार हजार पंचावन्न, बीड चार हजार, चिखली चार हजार एक्केचाळीस, अकोला एकोणचाळीसशे पंचावन्न, लातूर मुरुड चार हजार, लातूर चार हजार दोनशे, लासलगाव आजच्या मितीला चार हजारपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनमध्ये मूर्तिजापूर एकोणचाळीसशे पन्नास, मलकापूर एकोणचाळीसशे, पिंपळगाव बसवंत भेंडाळी एकोणचाळीसशे, तेल्हारा एकोणचाळीसशे, दर्यापूर चार हजार, देऊळगाव राजा चौतीसशे, औरत शहाजारी चार हजार, मुरुम एकोणचाळीसशे चाळीस, उमरखेड चार हजार. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव लवकरच पाच हजार रुपये होणार आहे. कारण आवक जर बघितली बहुतेक ठिकाणी आवक ही घटलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.